faijpur शहरातील मिल्लतनगर भागातून अज्ञात चोरट्याने घराबाहेर लावलेली स्कॉर्पिओ कार चोरी केली आहे. हा प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाला आहे. ही चोरी शुक्रवारी रात्री एक वाजेपासून ते सकाळी सहा वाजेदरम्यान घडली आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध शनिवार दिनांक सतरा February रोजी सकाळी दहा वाजून नऊ मिनिटांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. faijpur शहरात मिल्लत नगरमध्ये शेख अनिश शेख सत्तार हे राहतात. त्यांनी आपल्या घराच्या बाहेर लाल रंगाची स्कॉर्पिओ कार क्रमांक एम एच एक्केचाळीस झिरो नऊ नव्याण्णव ही लावली होती. दरम्यान मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात चोरट्याने येऊन ही कार चोरी केली. चोरटे एका दुसऱ्या कारमध्ये आल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. तेव्हा येथून कार चोरी झाल्यानंतर faijpur police ठाण्यात शेख अनिस शेख सत्तार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध कार चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.